Paramshanti. या सहज शांततेच्या प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. खरी शांती प्रयत्नाने येत नाही, ती स्थिरतेतून उगम पावते, फक्त अस्तित्वातून. निसर्गाकडे पहा. नदी वाहण्याचा प्रयत्न करत नाही, झाड वाढण्याचा प्रयत्न करत नाही, पक्षी उडण्याचा प्रयत्न करत नाही. ते फक्त आपल्या स्वभावाचे अनुसरण करतात. त्या समर्पणात शांती आहे. जेव्हा आपण नियंत्रण सोडतो, जेव्हा आपण दुरुस्त करण्याची, बदलण्याची किंवा साध्य करण्याची गरज सोडतो, तेव्हा आपण आपल्या आत एक शांत जागा शोधतो. ती शांतता रिकामी नाही, तर परिपूर्ण आहे. उपस्थितीने भरलेली, शांतीने भरलेली. शांती दूर नाही, ती साध्या क्षणात लपलेली आहे. श्वासात, हसण्यामध्ये, शांत सकाळच्या उभेमध्ये. मनाला नेहमी काहीतरी करायचं असतं. कधी दुरुस्त करायचं तर कधी भूतकाळाच्या मागे धावायचं. पण शांतीला कधीच जबरदस्तीने मिळवता येत नाही. ती ना जिंकता येते ना कमावता येते. जेव्हा आपण सर्व प्रयत्न सोडतो तेव्हा ती स्वतः उलगडते, शांतपणे, सहजपणे. शांती ही तुमची नैसर्गिक अवस्था आहे. ती काही साध्य करायची गोष्ट नाही, तर आठवणीत ठेवायची आहे. सजगतेत बसा, तुमचे विचार पहा, त्यांना ढगासारखं वाहू द्या. तुम्ही आकाश आहात, अपरिवर्तनीय, शांत आणि मुक्त. या अंतर्गत शांततेतून मृदुक्रिया प्रवाहित होते. एक दया जी जबरदस्तीची नाही, एक प्रेम जे मागितलेलं नाही, स्थिरतेतून जगलेलं जीवन, सहज आणि मुक्त. तुम्हाला शांती शोधायची गरज नाही, तुम्हीच शांती आहात. स्थिरतेत, सजगतेत, सहज अस्तित्वात.
Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो, बोलो Param Shanti मिल जाएगी। बेहद की Param Shanti सोचो, बोलो Param Shanti मिल जाएगी।